नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 4 जून 2025. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत असून कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर हा काहीसा इतर भागापेक्षा जास्तच आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात शनिवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावर पुढील 5 दिवस पावसाचा जोर हा कायम राहणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आज दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. यामधील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली काही भागात मध्यम तर विखुरलेल्या स्वरूपात काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून शनिवारपासून मराठवाड्यातील पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर आज दुपारनंतर पुन्हा एकदा कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याला मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर रविवारी आणि सोमवारी कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, खानदेशातील विदर्भातील सर्वच जिल्हे आणि मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर वगळता सर्वच जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे.